माझ्या त्या गावातली लोक देखील त्याच्याबरोबर गेले असतील भारतीय जनता पार्टीच्या त्या सातपुते बरोबर, त्यांना देखील माझी विनंती आहे, तुम तो ठहरे परदेशी, सुबह पहिली गाडी से घर को लौट जाओगे, अशी कंडिशन आता त्या लोकांची होईल असं मला वाटतंय.
पण Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण अकलूज येथे आहोत आणि अकलूजमध्ये नगर परिषदेत निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी अकलूज ग्रामपंचायतचे माजी सरपंच दादासाहेब मोरे आहेत. प्रथमतः Talk18 मराठीमध्ये सहर्ष स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, जय भीम.
तुमच्या गावची निवडणूक चालू आहे आणि सगळ्या पक्षाचे उमेदवार प्रभागामध्ये फिरत आहेत. एकूणच तुम्ही ग्रामपंचायत लढवलेले आहे, सरपंच पद भोगलेलं, काय अकलूजमध्ये एकूण निवडणुकीचं वातावरण कसं आहे?
पूर्णतः आतापर्यंत जवळजवळ 60-70 वर्षे झाली विकास, अकलूजचा विकास किंवा तालुक्याचा जिल्ह्याचा विकास करण्याकरता मोहिते पाटील परिवारानं जास्त योगदान आहे. त्याप्रमाणे अकलूज त्यांचं घर आहे, प्रत्येक व्यक्तीशी त्यांचं नातं आहे, घराचे व्यक्ती सदस्य म्हणून ते प्रत्येकाला वागतात, त्याच्यामध्ये दुमत नाही. अशा पद्धतीने अकलूजचं वातावरण आहे आणि अकलूज हा मोहिते पाटील परिवारात असल्यामुळं मोहिते पाटलांना काही अडचण या इलेक्शनमध्ये नाही.
परंतु आता तुमच्या ग्रामपंचायतचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालं आणि एकूणच इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आहे सक्रिय, अजित पवारांचा गट सक्रिय आहे आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा मोठ्या ताकदीनं माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली ताकद दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. कसं ह्या प्रचाराकडे बघताय? ग्रामपंचायतची निवडणूक कशी होती आणि नगर परिषद निवडणूक कशी होती आणि एकूणच आता तुमचं 13 प्रभाग आहे, त्यातनं एक नगरसेवक तुम्ही निवडणार, तर काय अकलूजमध्ये व्यापारी सुरक्षित आहेत का, डॉक्टर सुरक्षित आहेत का, अकलूजमध्ये दहशत आहे का? तुम्ही सुद्धा सरपंच पदाच्या त्या तो कारभार बघितलेला, काय आता त्यावेळेच अकलूज आणि आताच्या अकलूजच्या निवडणुकीमध्ये काय असं वेगळं भासतंय का तुम्हाला काय?
प्रथमतः तुम्हाला मी एक सांगतो, नगर परिषद होण्याकरता गावातल्या प्रत्येक पक्षाच्या असेल प्रत्येक नागरिकांनी त्याच्यामध्ये सहवास घेतला आणि जेणेकरून मोहिते पाटलांना जास्त नगर परिषद होण्याकरता ताकद लावलेली आहे. आणि ही आता नगर परिषद झाल्यानंतर फक्त ही तात्पुरती लोक विलक्षण करता आलेली आहेत आणि नगर परिषदेकरता आम्हाला पद भेटलं पाहिजे आहे. पण त्यावेळेस ह्या नगर परिषद होण्याकरता प्रयत्न कुणी केले हे त्यांना देखील समजायला पाहिजे आहे.
ह्या दृष्टिकोनातून अकलूजची वाटचाल चालू आहे. राहिला विषय तुमचा, एक दहशत तुम्ही निर्माण म्हणताय, काय करता, जरूर दहशत आहे. दहशत अशी आहे की कामाची, विकासाची, लोकांच्या सहवासाची, लोकांच्या प्रेमाची, लोकांच्या आपुलकीची ही दहशत अकलूजमध्ये आहे, माळशिरस तालुक्यामध्ये आहे. राहिले विषय मी म्हणता डॉक्टर लोक इथं आहेत, डॉक्टर लोकांना देखील विचार आहे दहशत आहे का इथं? एवढ्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटल आपल्या अकलूजमध्ये आलेलं आहे, पण राज्यातून लोक इथं हॉस्पिटल टाकतात. सोन्याचे दुकान मोठे मोठे इथं अकलूजमध्ये आहेत. माण तालुका असेल, म्हसवड असेल, आटपाडी असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल, या प्रत्येक ठिकाणचे सोन्याची दुकानं म्हणजे ह्या ठिकाणी सुरक्षितता आहे, विश्वास आहे, आपुलकी आहे आणि त्यांच्या मालाला भाव आहे, त्याच्याकरता ही व्यवसाय इथं अकलूजमध्ये चालू आहे.
काय उद्याचा 2 तारखेला मतदान होणार आहे आणि 3 तारखेला अकलूज नगर परिषदेचा निकाल आहे. निकालाचं एकूण चित्र कसं असेल?
निकाल हा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांचे 24 जागा आहेत आणि 2 जागा आपण उबाठा उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आपण दिलेला आहे आणि एक जागा आपले नगराध्यक्षाची आहे. तर 27च्या 27 जागा हे मोहिते पाटीलला मानणारे गट शरदचंद्रजी पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांचा विजय होणार आहे. एकही त्यांची जागा भेटणार नाही. 27 + 0 अशा पद्धतीने हे विलक्षण आहे.
परवा भारतीय जनता पार्टीची अकलूजच्या विजय चौकामध्ये सभा झाली आणि त्यांनी सांगितलं, पालकमंत्री गोरे बोलत होते की वर केंद्रात सरकार आमचं आहे, राज्यात आमचं सरकार आहे, तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहे त्या, आणि तुम्ही चुकून जर राष्ट्रवादीचा बॉडी निवडली तर तुम्हाला निधी येईल का? ह्या जयकुमार गोरेच्या स्टेटमेंटकडे एक सामान्य अकलूजकर म्हणून तुम्ही कसं बघताय?
मी लहानपणापासून बघतोय, 40 वर्ष झाले सत्तेमध्ये दादा विजयदादा आहेत. कुठल्या पद्धतीने निधी आणायचा, आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे नाही, कशा पद्धतीने केला पाहिजे आहे, जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने आणायचा हे त्यांना काय सांगायची गरज नाही. यांनी कितीही काही बोलू द्या, आमची सत्ता आहे केंद्रामध्ये, राज्यामध्ये, याला दुमत नाही, याला अकलूजकर भीक घालणार नाही.
आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्याच बाजूचे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत, काहींना तिकीट मिळालेलं आहे आणि एकूणच माने पाटील पण भारतीय जनता पार्टीत, मग त्याचं काय किती फरक पडेल?
माने पाटील हे ठीक आहे, अकलूजमध्येच आहेत, परिवारामध्ये आहेत, काय कारणानिमित्त ती बाहेर गेली असतील, पण परंतु जोपर्यंत त्यांच्या पाठीमागे मोहिते पाटील होते त्या उद्देशाने त्यांच्या पाठीमागे ताकद निर्माण होती. आता ते बाहेर गेलेले आहेत, त्यांचा काय विचार करण्याची काय काळजी नाही, त्याच्यामुळे काय फरक पडणार नाही.
नक्कीच, परंतु या ठिकाणी असंही चित्र रंगवलं जात आहे की मुस्लिम समाजावर अन्याय होतोय, दलित समाजावर अन्याय होतोय आणि बँकांची, संस्थांची वगैरे उदाहरणं भारतीय जनता पार्टीकडून दिली जातात. तर ह्या घटनेकडे कसं बघताय तुम्ही?
दलित समाजावरती किंवा मुस्लिम समाजावरती अकलूजमध्ये कुठलाही अन्याय झालेला नाही. राहिला विषय, तुम्ही आता म्हणत असाल की ह्या ठिकाणी जातीयता किंवा काय ही मोहिते पाटील परिवार करतोय काय असे तुमच्या मनामध्ये शंका असेल, पण मी तुम्हाला माझं उदाहरण सांगतो. मी 95 साली मी माझे दोन मित्र, आम्ही बहुजनापैकी दलितापैकी आहे, आम्ही रणजितसिंह मोहिते पाटलाबरोबर प्रचार करत होतो, पक्षाचं काम करत होतो, विजय प्रतापच्या संघटनेचं काम करत होतो. त्या उद्देशाने आम्ही त्यांच्याबरोबर दादांबरोबर रणजित दादांबरोबर फिरत होतो. त्यावेळेस आम्ही त्या 4-4:30 वाजता शिवरत्न बंगल्यावरती गेलो. तर त्यावेळेस त्यांची आई म्हणजे आई थोरल्या आई म्हणजे वहिनी साहेब त्यांना म्हणतात, तर त्यांनी जेवण करण्याकरता रणजित दादा केबिनमध्ये गेले, म्हणजे त्यांच्या हॉलमध्ये गेले. जेवण केल्यानंतर परत त्यांनी आम्हाला विचारलं, तुम्ही जेवला का? तर आम्ही म्हणलं दादांबरोबरच आहे सकाळपासून, आम्ही घरी जातो जेवायला. तर आम्हाला ज्या ठिकाणी मोहिते पाटील परिवार हा ज्या ठिकाणी बसतो जेवायला त्या ठिकाणी आम्हाला बहुजन समाजात बौद्ध समाजाचे आम्ही तिघ जण मित्र होतो. आम्हाला त्या ठिकाणी वहिनीनी म्हणजे आईनं आमच्या थोरल्या त्यांनी आम्हाला जेवायला घातलेलं आहे. तर ह्या ठिकाणी दुजाभाव कधी केलेला नाही मोहिते पाटलाला. हा मागासवर्गीय आहे, हा मुस्लिम आहे, या हा धर्माचा आहे, हा बिलकुल असा प्रचार ह्या विरोधकांचा आहे, तो बिलकुल खोटा आहे.
नक्कीच, खरं तर हे अकलूज ग्रामपंचायतचे सरपंच राहिलेले आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून होते आणि त्यांनी आता उदाहरण दिलं की विजयसिंह मोहिते पाटील जे की मोठे दादा आहेत, त्यांच्या पत्नी त्यांना पूर्ण संपूर्ण अकलूज आईसाहेब बनतं. जिथं मोहिते पाटील परिवारातील सदस्य जेवण करतात त्याच ठिकाणी बसून बौद्ध समाजातल्या ह्या सरपंच दोघं तिघ मित्र होते, त्यांनी जेवण केलेलं आहे. एकूणच ही जर यांच्या तोंडातून ऐकलं तर कसं आपण खरं धरायचे की मोहिते पाटील दुजाभाव करतात, दलित मुस्लिम भेदभाव करतात? हे जे एकूण चित्र आपण बघतोय, काय हे अकलूजच्या संस्कृतीला, अकलूजच्या संस्कृतीला शोभनीय आहे असं वाटतंय का आता हे जे चाललंय ते?
अकलूजच्या संस्कृतीला बिलकुल ही शोभणे नाही आणि हे लोक तात्पुरते आलेले आहेत. माझा मित्र एक सादिक शेख म्हणून आहे, तो प्रत्येक वेळेला मला सांगतो, तुम तो ठेरो परदेशी, सुबह पहिली गाडी से घर को
निकल जाओ.
निकल जाओगे. या म्हणीप्रमाणे त्यांचं काम आहे. माझ्या त्या गावातली लोक देखील त्याच्याबरोबर गेले असतील भारतीय जनता पार्टीच्या त्या सातपुते बरोबर, त्यांना देखील माझी विनंती आहे, तुम तो ठेरे परदेशी, सुबह पहिली गाडी से घर को लौट जाओगे, अशी कंडिशन आता त्या लोकांची होईल असं मला वाटतंय.
पण रामभाऊ असं मतदारांना आवाहन करतायत की ही सत्ता अकलूज नगर परिषदेची सत्ता माझ्याकडे द्या, अकलूजचा कायापालट करून दाखवतो. मग त्यांना नेमकं अकलूजमध्ये कसा विकास करायचा आहे?
आणि काय काय बाल करणार आहेत? आतापर्यंत त्यांनी 5 वर्ष झालं आमदारकी भोगलेली आहे आणि आमदारकी कोणी कोणी केली त्यांना? एका रात्रीमध्ये मोहिते पाटलाने आम्हाला सांगितलं सगळ्या नागरिकाला तालुक्यातल्या, मोहिते पाटलाचा विचार आचार अनुसरण करणारी माळशिरस तालुका आहे. त्यांनी एका रात्रीत सांगितलं आपल्याला ह्या माणसाला निवडून आणायचं आहे, आमदार करायचं आहे. सगळ्या जनतेनं एका मुखानं त्याला मतदान केलं आणि त्याला निवडून आणलं, आमदार झालं.
नक्कीच खरं तर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या सहकार्यानंच माजी आमदार राम सातपुते 2019 साली निवडून आले होते. काही कारणास्तव नंतरच्या घडामोडी राजकीय घडल्या आणि त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु ते परवा जयकुमार गोरे असंही बोलले की मोहिते पाटलांनी आता जे विद्यमान आमदार आहेत जानकर साहेब ते प्रचाराला एक पक्षाचा प्रोटोकॉल म्हणून आले होते, तर त्यांना असं नाव न घेता असं बोलले की भाड्यानं माणसं मोहिते पाटलांनी माझ्यावर टीका करण्यासाठी आणली होती. ह्या स्टेटमेंट कसं तुम्ही बघता?
अकलूजमधल्या किंवा तालुक्यामधल्या लोकांना माहित आहे भाडेकरू म्हणजे कोण आहे. उत्तमराव जानकर यांचा जन्म इथं झाला, त्यांच्या वडिलांचा जन्म इथं झाला आणि ह्या माळशिरस तालुक्याची त्यांची नाळ आहे, जन्मस्थान आहे माळशिरस तालुका. मग भाडेकरू कसे म्हणायचे त्यांना? म्हणजे भाजपवाली भाडेकरू आहेत का आमचे उत्तमराव जानकर भाडेकरू आहेत, हे जनतेनं समोर आणलं पाहिजे आहे.
नक्कीच आता एकूणच जर गावाची अकलूजची तुमच्या परिस्थिती बघितली, एक सामान्य aklujkar म्हणून पक्ष भेद किंवा कार्यकर्ता म्हणून हे विसरून एक सामान्य aklujkar म्हणून उद्याची ही सत्ता तुम्ही कुणाच्या बाजून देणार आहात?
शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे ते नगराध्यक्ष आहेत आटगळे, आणि आमचे ते सत्ता 26 नगरसेवक आहेत, त्यांच्या बाजूनच होणार आहे.
खरं तर रामभाऊ सातपुते यांना आपण पण 2019 साली माळशिरस तालुक्याने भरघोस मतदान केलं, निवडून दिलं. दादांच्या शब्दाखातर तालुक्यातल्या सर्वांनी मतदान केलं. खरं बघितलं तर रामभाऊ सातपुते त्यांच्या भाषणातून सांगतात की मी ऊसतोड मजुराचा मुलगा आहे, गरीब कुटुंबात आलोय, हे खरं आहे, त्यांनी संघर्ष केलेला आहे. परंतु माळशिरस तालुक्यात हा संघर्ष करताना वेगळ्या पद्धतीने त्यांचा संघर्ष काय, त्यांच्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
मागासवर्गीय म्हणून ते आता फक्त विलक्षण करतात, त्याचा उपयोग करतात. त्याच्या अगोदर म्हणजे ते RS मध्ये काम करत असतील, भाजपमध्ये काम करत असतील, पण जेणेकरून बाबासाहेबांची कधी प्रतिमेला त्यांनी नमन केलेलं आहे का? बाबासाहेबांनी त्यांनी जय जयकार कधी घातलेला आहे का? का ह्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. फक्त इलेक्शन करता बाबासाहेबांना त्यांनी पुढे करायचं, बहुजनाला गुमराह करायचं आणि मी मागासवर्गीय आहे म्हणून समजायचं. आणि हा म्हणतो मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. असे काय 5 वर्षामध्ये झालं जादू की त्याने 5-5 कोटी रुपयाची गाडी, 20-20 कोटी रुपयाचा बंगला बांधला. आता ह्याच्या अगोदर कितीतरी लोक सामाजिक काम करून झटतात, समाजाकरता काम करतात, त्यांना साधा अजून घर पक्क नाही, स्वतःची उदरनिर्वाह करण्याचा अवघड झालेला आहे. आणि अशी 5 वर्षामध्ये त्यांनी काय किमया केली की जेणेकरून मी एवढ्या मोठ्या श्रीमंत ह्याच्यामध्ये गेलेलो आहे.
धन्यवाद. खरं तर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या चॅनलवर चर्चा केली, परंतु आता हा 3 तारखेला जो निकाल लागणार आहे आणि निकाल परवा तुमची जी सभा झाली पाटीलवाड्यामध्ये आणि तिथं ऍडव्होकेट अविनाश काले यांचं एक भाषण झालं, त्यांच्यात त्यांनी सांगितलं की हा अकलूज नगर परिषदेचा विजयाचा निकाल आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या चरणी ठेवायचा. हे तुम्ही सगळ्या स्वाभिमानी अकलूजकर करणार का?
नक्कीच करणार आहे. विजयसिंह मोहिते पाटलांना 27च्या 27 आमचे उमेदवार, 26 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे दादांच्या चरणी विलीन हो. तर हे आपल्याकरता मी सांगतो की का तर त्या दादांचा विश्वास, आपुलकी, प्रेम अकलूजवरती आहे. त्याच्याकरता अजून देखील 83-84 वय झालं देखील गावाची चौकशी करतात, माझा नागरिक कसा आहे या गोष्टीवर त्या घरच्या प्रमाणात त्यांची वाटचाल चालू आहे. आणि राहिला विषय, तुम्हाला एक दुसरी सांगतो, ज्या वेळेस भीमा कोरेगाव या ठिकाणी दंगल घडवली, त्या दंगल घडवणीकरता हा राम सातपुते त्या भिडेबरोबर होता, त्यांनी कट कारस्थान केलं आणि माझ्या समाजाला, बहुजन समाजाला वेठीस धरलं गेलं, दंगल घडवली गेली. या दृष्टिकोनातून देखील बहुजनांना त्याच्या लक्षात आलं पाहिजे आहे, हा माणूस कुठल्या थराला जाऊ शकतो राजकारणाकरता. बाबासाहेबाचं, भगवान गौतम बुद्धाचं किंवा बहुजनाचं त्याला काही घेणं देणं नाही.
धन्यवाद. तर हे होते अकलूज ग्रामपंचायतचे माजी सरपंच दादासाहेब मोरे यांनी आता अकलूजची एकूण पारंपरिक संस्कृती, मोहिते पाटील कुटुंब आणि सामान्य अकलूजकर यांचं कसं नातं होतं त्यांनी आता तेही स्पष्ट केलं की मोहिते पाटील हे आपल्या मुलाप्रमाणे आम्हाला सांभाळ करतात. सामान्य अकलूजकर ते त्यांच्या कुटुंबातला सदस्य असं ते मानतात. एकूणच या अकलूजच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक प्रवासामध्ये मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचं खूप मोठं योगदान आहे. दादासाहेब मोरे हे अकलूज ग्रामपंचायतचे सरपंच होते. आशिया खंडातली सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून या अकलूजकडे बघितलं जातं आणि आता त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला अकलूज, मोहिते पाटील आणि एकूणच भारतीय जनता पार्टीची व्यूहरचना त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. बघू 3 तारखेला अकलूजकर कोणाच्या बाजून मतदान करतात हे आपण जाणून घेऊ. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद. मी talk18 मराठीचा अण्णा भोसले, अकलूज.